हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तर चला अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि जे कोणी नवीन असाल तर त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि छानशी अशी कमेंट करा. तर चला इथे माझं चॅनल आहे ब्लॉग्सचं. तर चला म्हटलं आज तुमच्यासाठी सिलाईचं काहीतरी आपण दाखवूयात, कारण एका कस्टमरचं मला ना परकर आणि ब्लाऊज शिवायला आलेला आहे. तर साडी तुम्ही बघा इथे खूप सुंदर आणि कलर कॉम्बिनेशन तर खूपच सुंदर आहे. तर मी काय केलं, तिची लांबी जी आहे तेवढं मी दोन सेंटीमीटर मी आपल्या बेल्टसाठी सोडून बाकीची तिची जी लेंथ आहे ती कट करून घेतली. आणि ही जी पट्टी लावत आहे ना मी, तर तुम्ही नंतर बघा याचा लुक कसा दिसेल. तर माझं थोडंसं डोकं लावलं मी, ज्यांचं हे आहे ना ते बोलले की तुम्हाला तुम्हाला जसं वाटेल तसं शिवून द्या मला, कारण त्यांच्या घरची पूजा आहे, त्यांना घालायचं आहे. तर म्हटलं चला आपण थोडंसं मी एक्स्ट्रा हे पट्टी लावायची नव्हती, पण म्हटलं चला ते वाया जात होतं म्हणून म्हटलं चला लावून टाकूया, काहीतरी आपलं वेगळं दिसेल. तर याचा शेवटचा लुक तुम्ही बघ बघाल तर खूपच तुम्हालासुद्धा आवडेल आणि तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही पण असं शिवू शकता, जे जे कोणी टेलर असेल तर. तर खूप सुंदर आणि छानच असा याचा कलर कॉम्बिनेशन आहे. तर माझे व्हिडिओ तुम्हाला कसे बघायला आवडतील ते मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा प्लीज. तर माझं तर ब्लॉगचं चॅनल आहे, मी कधी जेवणाचं दाखवते, कधी कुठं गेलं तर ते दाखवते. पण आज म्हणलं चला माझं स्टिचिंगचं थोडंसं दाखवते तुम्हाला, कारण मी पण कपडे शिवते, भरपूर कपडे म्हणजे टेलरचं खूप भरपूर चॅनल्स आहेत. तर म्हणलं चला बघूया आपण पण एखादं टाकून बघूया कसं वाटतं काय नाही. तर ही जी पट्टी आहे ना ती मी पूर्ण त्याला सिलाई मारून त्याला अटॅच करून घेतली. तर शेवटला तुम्ही बघालच याचा लुक कसा आहे, कस किती छान दिसतं ते. तर पूर्ण पट्टी माझी अटॅच करून झालेली आहे. पण याला ना ओव्हरलॉक करायचं होतं, पण माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही आहे. तर म्हणलं चला असंच घरातच आपण त्याला दाबटीप मारून घेऊयात. तर ह्याच्यावरून एक किनारी पण येईल आपल्याला, किनारी पण मारायची आहे, ती मारून घेतली मी.
पट्टीवर किनारी मारून घेतली आणि आतल्या बाजूने त्याला मी पूर्ण पक्कं करू म्हणजे कवर करून घेतलं व्यवस्थित. आणि त्यानंतर त्याच्यानंतर पेटी टाकून घेतल्या. पेटी टाकताना थोडासा प्रॉब्लेम होतो आपल्याला, कमर जितकी आहे, कारण साडी मोठी असते, साडेचार मीटर साडी असते. प प्लेट टाकताना थोडंसं कमी जास्त होतं आणि मी दोनदा ओपन करून हे करून घेतलं. त्याच्यानंतर मग हे बघा व्यवस्थित शेवटच्या टायमाला मग व्यवस्थित आलं आणि छान असं प्लेटी पण बसल्या आणि खूपच सुंदर दिसत होता. तर त्याच्यानंतर मी त्याच्यावर ब्ले बेल्ट अटॅच करून घेतला. तर तुम्ही इथे बघू शकता सुंदर असा कलर कॉम्बिनेशन साडीचा आहे आणि याचा फायनल लुक तुम्ही बघा किती सुंदर आणि छान दिसते. जी पट्टी लावली वर ते कसं दिसत आहे ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सुंदर असा घागरा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल सबस्क्राईब करा. चला बाय.